बांधव आहेत, एक मराठा लाख मराठा सुद्धा घोषणा देत आहेत. देऊया की माईक वरूनच. एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो. संत कुलभूषण महात्मा नगद नारायण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. जीतेंगे, जीतेंगे. धन्यवाद, धन्यवाद. शाहिरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती हा पारंपरिक दसरा मेळावा अत्यंत साधेपणाने, अत्यंत साधेपणाने होतोय. पण जेव्हा बातमी आली मराठ्यांचा ढाण्यावाघ छत्रपती संभाजीनगरहून स्वतः आजारी असताना देखील शेतकऱ्यांचा मनोबल वाढविण्यासाठी थोड्याच वेळात महाआनंदाचं वातावरण आहे. दादांच्या स्वागतासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, नगद नारायण महाराज की.